पाटील ग्रामस्थ मंडळ कोतवाल बुद्रुकची सत्यनारायणची महापूजा, हरिपाठ, भजन कीर्तन अशा सांप्रदायिक भक्तिमय उत्साहात संपन्न. पोलादपूर तालुक्यातील सुप्रसिद्ध कोतवाल बुद्रुक गावातील ग्रामस्थ पाटील मंडळी यांची मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर महापूजा सालाबादप्रमाणे यंदाही आदरणीय श्री आनंददादा पार्टे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी ग्रामदैवत काळकाई जननी कुंभलजा मातेची सवाद्य मिरवणुकीने ग्रामदैवत मंदिरात अभिषेक करण्यात आला, तर दुपारी हळदी कुंकू समारंभ झाला. त्याचप्रमाणे आदल्या दिवशी रात्री विविध गुणदर्शनांचा मनोरंजन कार्यक्रम संपन्न झाले. सत्यनारायणाची महापूजा संतोष स्वामी जंगम यांनी पुरोहित्य केले व हबप अंकुश महाराज कुमठेकर यांच्या नेतृत्वाखाली हरिपाठ संपन्न झाला. रात्री कोतवाल गावचे सुपुत्र हबप सचिन महाराज दरेकर यांचे हरिकीर्तन झाले. सदर महापूजा कार्यक्रमासाठी पाटील ग्रामस्थ कोतवाल यांच्या पुणे, मुंबईसह इतर ठिकाणी असणाऱ्या चाकरमान्यांनी उपस्थिती लावून गावाची बांधिलकी जोपासली. झंझावात न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी शिवराज पार्टे.
राजाने कृपा सिंधू का राजाला म्हटलं जातं बघा. संभाजी गावचे मोहीम पत्ते झाले. अफजल खानाला मारलं याचा आनंद राजाला नव्हता, तर संभाजी गावजीला उशीर का झाला यायला त्याच्या काळजीत राजा होते, दुःखी होते. संभाजी गावजीला सांगितलं, संभाजी अरे एक वेळ अफजल खान मेला नसता तरी चाललं असतं, त्याला आज ना उद्या मारता आलं असतं, पण माझा सैनिक म्हणून तू जर मेला असतास तर त्याच्या एवढं पातक किंवा त्याच्या एवढं दुःख मला झालं नसतं. आणि म्हणून जसं भगवंताला कृपा सिंधू म्हटलं जातं तसंच राजांना सुद्धा कृपा सिंधू म्हटलं जातं.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.